सगळ्यात प्रथम मी सांगतो की जो तो शब्द वापरतो आहे की दुकानावरती कब्जा केला, मी आताही तुमच्या मार्फत मी त्यांना सांगतो आणि सर्वांना सांगतो, ते मानखुर्दला जे दुकान आहे याचा मूळ मालक ज्याने आता तो माझ्या विरोधामध्ये त्यांनी जी हे केली बातमी हे केली, मूळ मालक तोच आहे. आणि कुठेही कब्जा करायचा, तिथे दावा करायचा मी कुठेही बोललो नाही, कुठे मागणी केली नाही. फक्त एवढं आहे की ज्यावेळी दुकान विकतो म्हणून त्यांनी माझ्याकडनं दहा लाख रुपये जे घेतले होते त्याच पैशाची मी त्याच्याकडे मागणी करत होतो. आणि लल्लूभाई पोलीस स्टेशनमध्ये या बाबतीमध्ये गेल्या वर्षी दोन हजार चोवीसला एक जून ते जुलैमध्ये मी या बाबतीमध्ये पोलीस स्टेशनमध्ये गेलो होतो. त्यांनी पण मला पोलिसांमध्ये तक्रार केली होती, तेव्हाही मी गेलो होतो. तेव्हाही मी जे माझ्याकडे जी कागदं आहेत, जे पैसे घेतल्याची, ते सर्व मी पोलीस स्टेशनमध्ये मी सर्व ते माहिती दिलेली आहे ती आणि सर्व कागद दिलेले आहेत याचे. पण ह्या बाबतीमध्ये त्यांनी कधीच कुठे बोलला नाही, काय नाही. कारण की पोलिसांना मी जेव्हा माझी त्यांनी पोलिसांनी जेव्हा माझी जबानी घेतली तेव्हाही मी पोलिसांना तेच सांगितलं की साहेब, मला त्या दुकान माझं नाही आहे, दुकानाचा मालक तोच आहे. फक्त जे काही माझे जे पैसे घेतले आहेत, मी सर्वसामान्य घरामधला आहे, मी कसे कसे ते पैसे जमा करून मी त्याला दिले होते. माझी फक्त एवढीच आपल्यामार्फतही त्याला मी बोलतो, विनंती करतो की जे काही माझे पैसे आहेत ते तुम्ही मला द्यावे. हा एक वर्षापासून हा लल्लूभाई पोलीस स्टेशनमध्ये जे काही तक्रार झाली होती, त्यांनी जो अर्ज दिला असेल, मी तेव्हा रितसर मी पोलीस स्टेशनमध्ये गेलो तेव्हा लल्लूभाई पोलीस स्टेशनमध्ये पोलीस निरीक्षक वरिष्ठ कोळी साहेब म्हणून होते. त्यांनी आम्हा दोघांनाही तेव्हा तिकडे समोर त्यांच्या इथे बोलावलं होतं, त्यांनी वेळ दिला होता. मी दोन तास मी दोन तास त्याची वाट बघत सिनियर साहेबांच्या ऑफिसच्या बाहेर बसलो होतो. तो काही आला नाही तिकडे. त्याच्यानंतर त्यांनी पुढे काय केलं नाही मा माझ्यासोबत हे. आणि मी त्याला जेव्हा पैशाचं बोलत होतो, कधी त्याचे वडील यायचे, कधी मुलगा यायचा. मला पण मी पण कन्फ्यूज झालो होतो की करू काय, कारण की माझे पैसे अटकले होते, मला पण पैशांची जरूरत होती. कारण की त्यांनी माझ्याकडे दुकान विकतो म्हणून माझ्याकडनं त्यांनी एक अमाऊंट आमची फिक्स झाली होती. त्याच्यानंतर त्यांनी आवाढव्य त्यांनी करोडो रुपये त्यांनी त्याची किंमत सांगितली. तर मी त्याला बोललो की मी काय ते पैसे घेऊ शकत, तुला एवढी अमाऊंट मी देऊ शकत नाही, तुझं दुकान आहे, तू माझे पैसे दे. तेव्हा मी दोन हजार तेवीस ऑक्टोंबरपर्यंत तरीही मी त्याला भाडं देत होतो, कारण की तो मला बोलत होता की एक साथ तुला मी तुझी जी अमाऊंट आहे ती मी तुला देईन. मी पण माझे पण जुने वडिलांचे त्याच्या वडिलांचे चांगले संबंध असल्यामुळे मी पण जास्त त्याला कधी प्रेशर केलं नाही, कारण की तो पण मला बोलत होता त्याचे त्याचे जे वडील आहेत की विजय मी मुलाला समजवतो. मधल्या काळामध्येही ते त्यांनी मला धमकवण्याचा प्रयत्न केला होता. त्यांनी मी तेव्हा आपलं मुंब्र्यावरनं मुलं आणतो, हे आणतो, मला इकडून तिकडून फोन पण आले होते. पण तेव्हा मी त्याच्या वडिलांना बोलल्यावरती त्याचे वडील मला काय बोलले, बेटा तू कुछ बोल मत, मैं हूँ ना, मैं तुम्हारा पैसा देता हूँ. आता तीन ते चार दिवसा पहिलाही माझ्या तिथे शॉपवरती आला होता. त्यांनी तिकडून सामान घेतलं. कधी तो येतो पाचशे रुपये हजार रुपये दुकानामधनं घेतो, तुम्ही ती पण माहिती करून घ्या तो येतो की नाही. आणि जर मला कब्जा करायचा असता तर मी असा पोलीस स्टेशनमध्ये असा कुठे हे नाही मी लपून राहिलो असतो. मी माझ्याकडे सर्व पेपर आहे, मी जे काही कायदेशीररित्या त्यांनी माझ्याकडनं पैसे घेतलेले आहे सर्व माझ्याकडे रेकॉर्ड आहे. मी आपल्याला विनंती करतो की जो माझा त्यांनी अपप्रचार काही राजकीय जे एकशे चव्वेचाळीसमध्ये आमच्या जे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे कामाला आमच्या संघटनेला घाबरून त्याला त्याच्या खांद्यावरती बंदूक मारून मला कुठेतरी काम माझं थांबवण्याचा प्रयत्न करतात आहे. मी एवढं आपल्यापर्यंत हजार बावीसला त्याच्या त्यांनी माझ्याकडनं पेपर घेऊन गेला होता. आठवड्यामध्ये त्यांनी साईन करून आणले आणि मला बोलला की वडिलांनी साईन केलेली आहे, कारण की मी साईन करू शकत नाही याच्यावरती, कारण की ही प्रॉपर्टी माझ्या वडिलांच्या नावावरती आहे. तर आमचे जुने संबंध असल्यामुळे मी एवढ्या वर्षापासून त्यांच्या दुकानामध्ये राहत असल्यामुळे मी त्यांच्यावरती विश्वास ठेवला. त्याच्या पहिलाही कोविडमध्ये माझं दुकान बंद होतं तरीही मी त्याला भाडं देत होतो, कारण की त्याची तो मला बोलायचा माझ्याकडे पैसे नाहीत. कधी कधी तो तीन तीन चार चार महिन्याचे पण माझ्याकडनं भाडं घेऊन जायचा, कारण की मी पण द्यायचो, आमचे जुना व्यवहार आहे. पण मला माहिती नाही की असं तो करेल. आणि असं करायचं कारण मला आता समजलं आहे की हे जे राजकीय एकशे चव्वेचाळीसमध्ये आमच्या पक्षाचे विरोधक आहेत त्यांनी आमच्या पक्षाची खरोखर माझ्या कामं असेल दे, माझ्या पक्षाची कामं असून दे, त्याची धास्ती घेतलेली आहे. आणि मला कुठेतरी माझं काम असेल मला कुठेतरी थांबवण्याचा हा त्याच्या खांद्यावरती बंदूक ठेवून प्रयत्न करत.
CEN news, देश प्रदेश की ताजा तरीन खबरों के लिए CEN news को सब्सक्राइब करें और रहें पल पल की खबर से हर पल बाखबर।